तर मित्रांनो, फायनली मराठी शाळेतला ध्वजारोहण झालेला आहे. आता चालले तर ग्रामपंचायतला, मी चाललो स्टुडिओमध्ये, जरा काम आहे. बबलू शेट फुल भेजे. आणि कुठे गेले? हां, मगाचपासून पिसाळलेले आमचे शुभम दादा. तर मंडळी, थोड्या वेळात आपण हायस्कूलमध्ये भेटूया.
ग्रामपंचायत.
नाही नाही, ग्रामपंचायतला मी नाही येत आहे, मी वरती काम करतो जरा.
ओके.
आपण भेटूया डायरेक्ट हायस्कूलमध्ये थोड्या वेळात. तोपर्यंत हा दिसतो, हा हा दिसलास अजून?
ओके.
चला, जय हिंद.
जय हिंद.
मंडळी, ग्रामपंचायत ध्वजारोहण झालेलं आहे. हे गेले होते सगळे मंडळी, मी नव्हतो गेलेलो, मी गेलो होतो स्टुडिओमध्ये, काम होतं थोडं. आता हायस्कूलचा आपला ध्वजारोहण बाकी आहे. हे सगळं झाल्यानंतर फायनली तिथे जायचं आहे. अं, जाऊया. शॉर्ट video ए धावा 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 धावा. तर मंडळी, पूर्ण अं, आता हायस्कूलमधले सगळे विद्यार्थी, कॉलेज आणि हायस्कूलचे विद्यार्थी प्लस आता मराठी शाळेतले देखील विद्यार्थी येत आहेत. असं संपूर्ण आणि गावची मंडळी, प्रत्येक विद्यार्थ्यांचे वडील, पालक मंडळी वगैरे ते सगळे येत आहेत. आणि त्यानंतर आपला इथे साडेआठ नऊ वाजेपर्यंत आपला सुरू होणार आहे कार्यक्रम. तर अ, आपण ज्या ज्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीत video घेऊ. शॉर्ट व्हिडिओमध्ये टॅली भाग भेटेल असं सांगू शकत नाही, पण भेटेल. I will try. Video करत असताना या सगळ्या चला आपलं काम आपण सुरू करूया.
विविध मंडळांवर कार्यरत असणारे सर्व अध्यक्ष व सन्माननीय पदसिद्ध सदस्य या पाटील, सन्मान्य तंटा.
जय हिंद. श्रीमान, आपल्या शाळेचे ध्वजारोहण आपल्या.
ध्वज के लिए राष्ट्रीय सलामी देंगे. सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे माझा. जय जय महाराष्ट्र माझा, भरसा महाराष्ट्र माझा.
आणि हा राष्ट्रध्वज
ज्या भारतीय जनतांत्रिक
ज्या भारतीय जनतांत्रिक
गणराज्याचे प्रतीक आहे,
गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी
त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहीन.
मी सदैव एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
संविधान के लिए भारताचे एक सार्वभौम
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःवर अर्पण करीत आहोत.
माननीय जितेंद्रजी पवार, आमच्या पंचक्रोशी स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष भरत सेठ दाभोळकर यांना कृपया विनंती आहे आपण या ठिकाणी सन्मान्य उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपणही समोर यावं आणि या उद्घाटन सोहळ्यामध्ये आपलाही सक्रिय सहभाग नोंदवावा. या ठिकाणी आदरणीय घुगे सर उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो की आपण यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं. शाळा व्यवस्थापन उपाध्यक्षा सुजाताताई पवार ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या वार्षिक अंकाचं नामकरण उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. अंकुर हा या वर्षीचा आपला वार्षिक अंक या ठिकाणी प्रकाशित होतोय. विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी सुंदर असे लेख या ठिकाणी दिलेले आहेत. उपस्थित मान्यवरांना वाचनासाठी तो उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक दिवशी प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा हा वार्षिक अंक वाचनासाठी या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे, याची नोंद विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या अंकुर या वार्षिक अंकाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला जी रंगत येते ती रंगत आहे साऊंड सिस्टीममुळं. आणि या मोठ्या गटामध्ये कुमारी श्रावणी समीर बुरबाडकर या विद्यार्थिनीनं तृतीय क्रमांक संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्राप्त केलेला आहे. मी तंटामुक्ती अध्यक्ष वसंत भाऊ पवार यांना विनंती करतो की आपण आपल्या ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारी इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी कुमारी दीक्षा कोळबांद्रेकर या विद्यार्थिनीनं संपूर्ण तालुक्यामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी वसंत भाऊ पवार यांना विनंती करतो की तिला प्राप्त झालेलं मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन तिचं अभिनंदन आपणा सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी करायचं आहे.
स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये कुमारी प्रांजल भरत घडवले इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र आणि आदर्श शाळा गावतळेचे सन्मान्य मुख्याध्यापक घुगे गुरुजी यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते पुष्प देऊन या विद्यार्थिनीला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे, तिचं अभिनंदन करायचं आहे. विद्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र कला संचालनालयातर्फे सादर होणाऱ्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट याही परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयातून शासकीय रेखाकला परीक्षेसाठी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन परीक्षांसाठी जवळजवळ बेचाळीस विद्यार्थी सहभागी झालेले होते. याही विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असं यश या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. धन्यवाद.
कला शिक्षक नाही आहेत तरी सुद्धा त्यांची आवड आहे आणि आपला वेळ त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी देऊन त्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचंही विद्यालयाच्या वतीने आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद. यानंतर आपल्या विद्यालयाच्या एका इमारतीचा जीर्णोद्धार आपण करायचा ठरवला. बांधकामाला सुरुवात झाली, पण महत्वाची अडचण झाली ती पाण्याची. आणि हे पाणी आपल्याला कसं प्राप्त होणार याच्यासाठी पंचक्रोशी स्कूल कमिटीतील काही मान्यवर असतील, शाळा व्यवस्थापनचे मान्यवर असतील, यांनी धावपळ सुरू केली, वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न केले आणि एका ठिकाणी त्या प्रयत्नाला यश आलं आणि आपल्याला आपल्याच गावतळे गावातील दत्तवाडीतील सर्व रहिवाशांनी एकमुखानं या ठिकाणी सहकार्य करण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या बोरिंगद्वारे आपल्या विद्यालयाला पाणी पुरवठा करण्यास काही हरकत नाही अशी संमती दिली. यासाठी मी आपल्या विद्यालयाच्या प्राचार्य सावंत मॅडम यांना विनंती करतो की दत्तवाडीतील ग्रामस्थांचं या ठिकाणी पुष्प देऊन त्यांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करावी. मी या वाडीतील वाडी अध्यक्ष किंवा या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पदसिद्ध सदस्य यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या प्रती व्यक्त होत असणारी कृतज्ञता आपण या ठिकाणी स्वीकारायची आहे. संपूर्ण वाडीच्या वतीने वतीनं आदरणीय सुरेशजी पवार या ठिकाणी कृतज्ञता स्वीकारत आहेत.
त्याचप्रमाणे आता हे पाणी मिळालं, पण हे पाणी इथपर्यंत आणायचं आहे, ते इथपर्यंत येणार कसं याची चिंता आम्हा सगळ्यांना होती, कारण त्याला खूप असा मोठा खर्च होता. आणि हा खर्च खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्या शिरावर पेलला त्या कॉलेजच्या प्राध्यापिका सुनीता सावंत मॅडम, जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाचा हा खर्च त्यांनी या ठिकाणी आपल्या शिरावर घेऊन विद्यार्थ्यांसाठी आणि इमारतीसाठी इथपर्यंत पाणी आणून पोहोचवलेलं आहे. मी या गावच्या प्रथम नागरिक विदिताई पवार यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते त्यांच्या प्रतीही या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. अजूनही काही व्यक्तींची कृतज्ञता ऋण आपल्याला व्यक्त करायची आहेत, परंतु पंचक्रोशी स्कूल कमिटी आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या विनंतीनुसार आपल्या विद्यालयामध्ये शुक्रवार दिनांक पाच फेब्रुवारी या दिवशी एस एस सी व एच एस सी शुभचिंतन सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. मी एक सुमारे तारीख आपणासमोर ठेवलेली आहे. त्या सोहळ्याच्या दिवशी इतर सर्व मान्यवरांचा ऋणनिर्देश व्हावा अशी या दोन्ही कमिट्यांनी विनंती केल्यामुळं आपण तो ऋणनिर्देश सोहळा त्या ठिकाणी घेणार आहोत, याचीही उपस्थितांनी नोंद घ्यायची आहे. ऊन खूप झालेला आहे, पुढीलही कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. मी प्रथमतः या आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ज्यांनी खाऊसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी मदत केलेली आहे त्यांचा एकदा नामोल्लेख करतोय. विजय पांडुरंग खेतले गावतळे, खाऊचा एक पुडा त्यांनी दिलेला आहे. विठोबा अर्जुन कदम यांनी चॉकलेटची एक बरणीच विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. सौ स्मिता संतोष शिंदे अंगणवाडी सेविका यांनी खाऊचा पुडा एक दिलेला आहे. विशाल सुपर मार्केट यांच्याकडून एक पुडा आलेला आहे. श्रीयुत विजयजी महाबदी यांच्याकडून एक पुडा आलेला आहे. ग्रामपंचायत गावतळे यांच्याकडून एक पुडा आलेला आहे. शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सुजाताताई पवार यांच्याकडून खाऊसाठी शंभर रुपये आलेले आहेत. प्रकाश सोनू काष्टे असोंड यांच्याकडून एक पुडा आलेला आहे. जाहीर करायचंय मला ते, हो संजयराव जाहीर करायचंय मला ते. महापूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनाप्रित्यर्थानं सत्यनारायणची महापूजा संपल्यानंतर साडे विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. पहिल्या कलादालनाचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे. या सत्यनारायणाच्या महापूजेच्या निमित्तानं दुपारी साडेबारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या छत्रपती शिवाजी महाराज चौक.
विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायचे. दुसऱ्याही कला दालनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपल्या गावकरी गावातून आणि पंचक्रोशीतून उपस्थित असणारे सर्व मान्यवर, देशप्रेमी नागरिक या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या या रांगोळीचा आनंद घेत आहे, तो त्यांनी घ्यावा अशी घेतलं जाणार आहे.